महाराजांची पालखी आज Alandi मधून प्रस्थान ठेवणार आहे. Saptashrungi गडावरून माऊलींसाठी भरजरी वस्त्र आणि प्रसाद अर्पण करण्यात आलाय. काही काळ खंड पडलेली ही परंपरा पुन्हा सुरू झाली आहे. कुलस्वामिनीच्या आशीर्वाद स्वरूपामध्ये ही साडी आणि प्रसाद माऊलींना अर्पण केला जातोय. Saptashrungi गडाचे विश्वस्त सुदर्शन दहातोंडे आणि Alandi मंदिर समिती विश्वस्त राजेंद्र उमप यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी. पाहूया.
परंपरेप्रमाणे Saptashrungi गडावरून भरजरी वस्त्र आणि प्रसाद जो आहे तो या ठिकाणी Alandi मध्ये आणण्यात आलेला आहे. नेमकी काय परंपरा आहे, कशा पद्धतीनं हा प्रसाद आणि हे भरजरी वस्त्र जे आहे ते या ठिकाणी आणलं जातं, जाणून घेऊयात. आपल्याबरोबर Saptashrungi गडावर जे विश्वस्त आहेत त्यांच्याकडून. अ, काय सांगाल, काय अ, परंपरा आहे आणि अ, कशा पद्धतीनं हे तुम्ही भरजरी वस्त्र, साडी म्हणा आणि प्रसाद आणलेला आहे?
आद्यस्वयंभू शक्तिपीठ श्री क्षेत्र Saptashrungigad या गडावरती विराजमान असलेली Saptashrungi माता ही आद्य स्वयंभू शक्तिपीठ आहे आणि ही वास्तविक पाहिलं तर ज्ञानेश्वर महाराजांची कुलस्वामिनी आहे. मग कुलस्वामिनीचा अठरा हाताचा कृपाआशीर्वाद घेऊन येण्यासाठी ही जी परंपरा आम्ही सुरू केली आहे तर ती परंपरा पूर्ववत होती, दरम्यानच्या काळात ती बंद झाली असेल, ती पुन्हा दोन्ही विश्वस्त संस्थेच्या वतीने एकत्रित सुरू करण्यात आली आहे. यामध्ये पसायदानाची प्रार्थना आईसाहेबांसमोर घेऊन झालेल्या प्रार्थनेनंतरचा अठरा हातांचा कृपाआशीर्वादाचा प्रसाद जिथे स्पर्श केला जातो देवीच्या अठरा दशभुजा हातांना, आणि तो प्रसाद येथे भरजरी वस्त्र, पंचखाद्य, कुंकुम, श्रीफळ आणि जे कृपाआशीर्वादासाठी आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व याच्यामध्ये समाविष्ट असतात. मग त्यामध्ये माऊ माऊलींसाठी सोहळा असेल किंवा हार गुच्छ असेल, ह्या सर्व पद्धती आपण सातत्याने कृपाआशीर्वादासाठी माऊलींच्या प्रस्थान सोहळ्याला घेऊन येत असतो, एक माहेरचा किंवा कुलस्वामिनीचा आहेर म्हणून.
अ, खरं तर Saptashrungi गडावरून अ, आलेला आहे प्रसाद, वस्त्र आलेला आहे. अ, परंपरा काही काळ खंडित होती, काय सांगणार?
मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये ती काही कारणामुळे खंडित झालेली होती, परंतु गेल्या अकरा वर्षापासून ती परत पूर्ण परंपरा जी आहे ती सुरळीत सुरू झालेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज पाहाल की Saptashrungi गडावरून जी श्री ज्ञानेश्वर महाराजांचे कुलस्वामिनी आहे त्यांचा प्रसाद आणि सर्व साहित्य घेऊन, साडी घेऊन ते या ठिकाणी आलेले आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह कैलासपुरी, झी मीडिया, Alandi, पुणे.